Shree Guruleelamrut अध्याय सतरावा. अक्कलकोटमध्ये जाधव नावाचे एक कुलीन घरंदाज होते. स्वामी हेच त्यांचे दैवत होते. त्यांना मुलबाळ नव्हते. काही दिवसात बायकोही मृत्यू पावली. त्यांनी स्वामींना दुसऱ्या लग्नाबद्दल विचारले. स्वामी नाही म्हणाले. त्यांना वैराग्य आले. त्यांनी आपला संसार ब्राह्मणाकरवी लुटून टाकला आणि पूर्वीप्रमाणे स्वामी भक्तीत विलीन झाले. अक्कलकोटला लक्कडखाना येथे राजवाड्याजवळील एका ठिकाणी स्वामी बसले होते. भर दुपारी स्वामींनी जाधवांना हाक मारली व तुझ्या नावाची चिठ्ठी आहे असे सांगितले. जाधव घाबरला. चिठ्ठी म्हटल्यावर त्याने ओळखले आपले मरण जवळ आले आहे. त्याने स्वामींचे पाय घट्ट धरले आणि म्हणाला, महाराज, मला अजून तुमची सेवा करायची आहे. माझी इच्छा पूर्ण करा. त्याची देहासक्ती काही सुटत नव्हती. स्वामींनी यमदूतांना जाधवांना न नेता बैलाला नेण्यास सांगितले. थोड्या वेळातच त्या बैलाने प्राण सोडले. बैलाला मुक्ती मिळाली. स्वामींची लीला अशी अगाध आहे. मैदर्गी गावात एक स्वामीभक्त मुसलमान राहत होता. तो तुरुंगातील पहारेकऱ्यांचा मुख्य जमादार होता. एके दिवशी सर्व कैद्यांना तुरुंगात एकत्र कोंडले, पण एक कैदी मात्र पळाला. ही बातमी ऐकून जमादार घाबरला. शोध घेऊनही तो कैदी मिळाला नाही. त्याच्या पूर्ण कारकिर्दीत असे घडले नव्हते. त्याने स्वामींना विनंती केली की मला या संकटातून सोडवा, मी नोकरी सोडून जन्मभर तुमची सेवा करेन. इकडे तो पळून गेलेला कैदी जिथे जिथे जाई तिथे तिथे त्याला एक उग्र संन्यासी दिसत असे. तो पळू लागला की उग्र संन्यासी त्याला पळू देत नसे. या सर्व धावपळीत तो खंदकाजवळ बेशुद्ध पडला. सकाळी काही पहारेकऱ्यांना तो सापडला. त्यांनी त्याला लागोलाग तुरुंगात टाकले. जमादाराला खूप आनंद झाला. त्याने स्वामींना सांगितल्याप्रमाणे नोकरीचा राजीनामा दिला व अक्कलकोटला येऊन राहिला व स्वामींची सेवा करू लागला. स्वामींचे भक्त चोळप्पा या जमादाराला जेवण देत असे.
त्यांना वाटे, रोज याला मी कुठले जेवण देऊ? पण स्वामींची आज्ञा मोडता येत नाही. काही दिवसानंतर चोळप्पा त्याला स्वामींसमोरही बसू देईना. जमादार पण दूर बसू लागले. स्वामींना जमादारावर दया आली. स्वामींनी आपले चामड्याचे जोडे त्याच्या अंगावर टाकले आणि जा, आपल्या घरी सुखी राहा असे सांगितले. घरी आल्यावर देखील मुसलमान असून हिंदू असलेल्या स्वामींची सेवा करतो म्हणून घरातले त्रास देऊ लागले. त्याला घराबाहेर काढले. बायका मुलांनी जरी त्याग केला तरी स्वामींनी त्याला टाकले नाही. काही दिवसांनी तो गावाबाहेर एका पडक्या घरात राहू लागला. त्याला कुणी ना कुणी रोज जेवण देत होते. गावातील गरीब, आजारी, दुःखी लोक त्याच्याकडे येत असत. त्याच्याकडे जे चामड्याचे जोडे होते त्या खालील माती तो सर्वांना प्रसाद म्हणून देत असे. त्या मातीमुळे महारोगासारखे रोग देखील बरे होत असत. थोड्या दिवसात तो सिद्ध पुरुष असा ख्याती पावला. पैसेही मिळू लागले. पैशाच्या लोभाने त्याचे घरचे त्याला पुन्हा घरी घेऊन गेले. घरच्यांना त्याचा पैसा प्रिय होता, पण जमादार मात्र या सर्वापासून विरक्त होता. तो नेहमी अक्कलकोटला स्वामी दर्शनासाठी जाई. स्वामींनी त्याचे नाव पीर साहेब असे ठेवले होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.